पुन्हा एकदा विनंती करतो का एक जोरदार टाळ्या वाजून आपलं स्वागत या ठिकाणी करावं. आणि निश्चित मला असं वाटतं का योग्य न्याय योग्य पद्धती करायला आपण या ठिकाणी द्याल.
नेतृत्वाखाली 60 आमदार निवडून आणले. ही सगळ्यात मोठा स्ट्राईक रेट कोणाचा असेल तर आपल्या शिवसेनेचा आहे. शिवसेनेमध्ये शिस्त तर असलीच पाहिजे, याच्यामध्ये कुठलंही दुमत नाही. शिवसेनेमध्ये शिस्त असलीच पाहिजे.
जिल्हा प्रमुख, नाशिक जिल्हा शिवसेना ग्रामीण. आज या ठिकाणी जे नवनियुक्त पक्षाचे सचिव राम ढेपळे साहेबांनी ही मिटिंग आयोजित केली, यामध्ये जिल्ह्यामध्ये सर्व शिवसैनिकांना एक बळ देण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलं. नाशिक जिल्ह्यातला शिवसैनिक हा सातत्यानं एका तनानं मनानं शिवसेनेच्या बरोबर काम करणारा हा कार्यकर्ता आहे आणि म्हणून ही शिवसेना आगामी येणाऱ्या जिल्हा परिषद, महापालिका, पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणानं पक्षाला मोठं एक यश मिळवून देण्यासाठी प्रयत्न करील असं मी आपल्याला सांगतो.
संपतराव काळे, उपजिल्हा प्रमुख ग्रामीण, नाशिक. आज नाशिक शहरामध्ये शिवसेनेचे सचिव श्रीमानजी राम रेफारे साहेब आले आणि खऱ्या अर्थानं नाशिकच्या भूमीला खऱ्या अर्थानं आणि शिवसेनेला अतिशय मोठं उत्तेजन आणि सैनिकांना ताकद देण्याचं काम केलं. नाशिकच्या ग्रामीण भागामध्ये शिवसेना ही पूर्वीपासून बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली निर्माण झाली आणि ती चळवळ आजही इगतपुरी तालुक्यामध्ये दोनदा शिवसेनेचे आमदार आमचे मेंगाळसाहेब आणि कागडबाबा हे निवडून आले आणि आजही इगतपुरीमध्ये साहेबांनी बंड केल्यानंतर त्यामध्ये आम्ही सामील झाल्यावर 111 शाखा प्रत्येक गावात काढून आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीला निश्चितपणे भगवा झेंडा ह्या दोन्ही माजी आमदारांच्या नेतृत्वाखाली इगतपुरीला फडकावण्याचं काम आम्ही सर्व सैनिक करू. धन्यवाद.